घाट व्याघ्र प्रकल्प अंतर्गत अकोट वन्यजीव विभागाचे माननीय उपसंरक्षक श्री राहुल सिंग टोलिया सर यांचे आदेशान्वये व सहाय्यक वनरक्षक श्री गणेश टेकाळे सर यांचे निर्देशाने सोमठाणा वन्य जीव वन परिक्षेत्र अधिकारी श्री भानुदास पवार सर यांचे मार्गदर्शनाने आज दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मेळघाट व्याघ्र प्रकल्प अकोट वन्यजीव विभाग सोमठाणा वन्यजीव परीक्षेत्र तर्फे आदिवासी आश्रम शाळा अडगाव बुद्रुक येथे निसर्गाच्या सानिध्यात व नैसर्गिक उत्साहित वातावरणात वन्यजीव सप्ताह निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमामध्ये.